की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार. दे की तुझ्या लेकीचा, दे लेकीचा राजीनामा. चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लेक लाख दीड लाखांना निवडून आली आहे. दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा अकराशे मतांनी निवडून आलाय. दे त्या जयंत पाटलाचा, परवा आला होता ना जयंत पाटील इथं, तोंडावरती साती आसरा घेऊन आला होता ना, दिसायला देखना राजबिंडा, तितकाच कपटी, तितकाच नीच, तितकाच जातीवादी. दे ना त्याचा राजीनामा. या तिघांचा राजीनामा द्या आणि हे ईव्हीएमचं आंदोलन सुरू करा.
मारकडवाडी गाव भाग्यवान आहे, खळ लुटणारा गावात आला. केवढं भाग्यवान पडळकर साहेब. आम्ही ह्यांना म्हणायचं, अरे दिवसा ढवळ्या तुझं खळ हे लुटत या, त्यामुळं तुझ्या बापाच्या अंगावर धडूत कपडा येईना झाला या. ते म्हणायचं ते गावल कुठं, पण मारकडवाडी बहादर आहे तर त्याला गुलवत गुलवत.